आज आपल्याला करायचं आहे भरलं वांग. चला आपण बनवून दाखवू. आणि कांदा आणि खोबरं भाजायचं, मस्त भाजून घेतला. इकडे घेतला लसूण, याच्यात आता अद्रक घेऊ आपण. चला आता भरलं वांगी करू. टेकवले आता कढई. आता आपण तेल सोडू, लसूण अद्रक टाकू. घेतला आता वाटण काढून लसूण अद्रक. इकडे हे वांग. हे आपला घरगुतीच मसाला आहे, पहा कसा लाल चटक आहे. तरी बी पहा तुम्ही आता मस्त येते. हे पहा, आपल्याला जेवढा लागतं तेवढा टाकून घेऊ. वाटण टाकून दिलं. दोन चम्मच आपण मसाला टाकून घेऊ. दोन चम्मच मसाला, थोडीशी हळद, थोडंसं पाणी टाकून घेऊ. आता वांगे सोडून द्यायचे. मीठ टाकून घेऊ. त्याच्यात असं थोडं थोडं भरायचं. नंतर आता पाणी सोडू आपण हळूहळू. कसा कलर सोडून आला. आता आपण आता याच्यात पाणी सोडू, आपलं जेवढं लागलं तेवढं. आपलं वांग आता जरासं पाणी सोडून देऊ आपण, जेवढं लागलं तेवढं सोडायचं आपलं. पहा कशी तरी दिसते. आपल्या घरगुती मसाला आहे, घरीच बनवेल. आता मस्त झाकण ठेवून देऊ, उकळी येऊ देऊ. काय झालं? झाकण ठेवून देऊ, उकळी येऊ देऊ. बघा आपलं वांग कसं झालंय झणझणीत. पहा रस्सा.
हे पहा आपला मस्त तर्री. आवडत तर लाईक करा, कमेंटमधून सांगा कशी झाली आपली. हे पहा वांगा बी शिजलं आहे आपलं. धन्यवाद.